मित्रांनो नमस्कार. याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितले असतील नसतील तरीसुद्धा एकदा जाऊन बघा. अभिषेक घोसाळकर यांच्यावरती मॉरिस नोरोना यांनी जो हल्ला केला आणि त्याच्यामध्ये दोघंही मोठ्या प्रमाणात, अर्थात दोघंही या जगातून निघून गेल्याच्या बातम्या आता सगळीकडे पसरत आहेत. हा जो हल्ला होता, हा जो गोळीबार होता तो भयानक होता. मात्र ही घटना घडल्यानंतर सगळीकडे वातावरण जरी तापलं असलं तरीसुद्धा मॉरिसनं ज्या अभिषेक यांना मारलं तो अभिषेक नेमका कोण होता, अभिषेक घोसाळकर नेमके कोण होते आणि मॉरिसने त्यांना नेमकं का मारलं याचंच कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. तर मित्रांनो, अभिषेक घोसाळकर हे दहिसर परिसरामध्ये, दहिसर सी कॉलनी परिसरामध्ये एक नगरसेवक आहेत. अभिषेक यांचे वडील तिथले माजी आमदार आहेत, विनोद घोसाळकर असं त्यांचं नाव आहे आणि विनोद घोसाळकरांचे ते चिरंजीव आहेत. आज अभिषेक घोसाळकर हे ठाकरे गटाकडून नगरसेवक त्या भागामध्ये राहिलेले आहेत. चांगली क्रेज त्यांची त्या भागामध्ये आहे आणि याच अभिषेक घोसाळकर यांच्या विरोधातच त्या परिसरामधून वॉर्ड क्रमांक 1 मधून हा मॉरिस नोरोना यानं निवडणूक लढवलेली होती आणि त्याच्यामध्ये तो पराभूत झालेला होता. त्याची नाराजी कदाचित असेलच, मात्र जो हल्ला झाला त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय असेल असं तुम्ही विचाराल मला, तर त्याच्या पाठीमागचं कारण जरा वेगळे आहेत. वेगळी कारणं नेमके काय, <clears throat> तर मॉरिस याच्यावरती काही गुन्हेगारी खटले चालू आहेत, या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ दिसेल, तो तुम्ही बघाल. मात्र मॉरिस हा जरी गुन्हेगारी प्रवृत्तीचा जरी असला, NGOच्या माध्यमातून जरी काही कामं करत असला तरी सुद्धा अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नीच्या संदर्भानं तो चुकीचं वक्तव्य केलेला होता, त्यांच्याशी बोलत असताना चुकीचा शिवीगाळ त्याने केलेला होता आणि म्हणून या <clears throat> मॉरिसवरती अभिषेक घोसाळकर आणि त्यांच्या पत्नीने विनयभंगाचा खटला दाखल केलेला होता. हा खटला दाखल केल्यानंतर नक्कीच <clears throat> वाद टोकाला गेलेले असणार आहेत. एक वर्षापूर्वी त्यांचे वाद सुद्धा टोकाला गेलेले होते, मोठ्या प्रमाणात तुतुमयमय झालेली होती आणि याच्यातून सातत्यानं कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून त्यांचा वाद हा लोकांसमोर येत होता. लोकांच्या सातत्याने चर्चेचा विषय असायचा, हे दोन्ही नगरसेवक पदासाठी उभे राहणारे उमेदवार जर अशा पद्धतीनं <clears throat> भांडत असतील तर हे फार भयानक आहे. आणि म्हणूनच की काय कुठेतरी त्यांना दोघांनाही वाटलं असेल की थांबवलं पाहिजे, संपलं पाहिजे, वाद कुठेतरी मिटले पाहिजेत, म्हणून काही दिवसांपूर्वीपासून ते स्वतःच एकमेकांमधला वाद मिटवण्याचा प्रयत्न करत होते आणि तो मिटवण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला होता. आणि म्हणूनच की काय अभिषेक घोसाळकर यांना मॉरिस यांनी स्वतःच्या ऑफिसमध्ये फेसबुक लाईव्ह करण्यासाठी बोलवलेलं होतं आणि आपण फेसबुक लाईव्ह घेऊयात आणि लोकांना सांगूयात की आपलं सगळं मिटलंय, आपण सगळे एकत्र आहोत, इथून पुढच्या काळामध्ये लोकांसाठी आपण सगळं चांगलं काम करणार आहोत, अशा पद्धतीची त्या एकमेकांमध्ये भूमिका झालेली होती आणि दोघं त्याच एका संगणमतानं एकत्रित आलेले होते. मॉरिस याच्या ऑफिसमध्ये दोघं बसलेले असताना नेमकं काय झालं हे तुम्हाला सांगायचं झालं तर मॉरिस याच्या ऑफिसमध्ये दोघं बसलेले असताना त्यांचं जर फेसबुक लाईव्ह तुम्ही बघितलं असेल त्याच्यामध्ये चर्चा फार चांगली आहे, म्हणजे अगदी सकारात्मक चर्चा, positive thinking, positive thoughts, लोकांना काहीतरी चांगलं सांगायचं आहे, लोकांसाठी आपल्याला चांगलं काहीतरी काम करायचं आहे, येणाऱ्या काळात साडी वाटपाचा कार्यक्रम करायचा आहे, आणखीन काही चांगलं करता येईल, गरिबांसाठी जे काही चांगलं करता येईल, हे सगळं आपण दोघं एकत्रित येऊन करणार आहोत, हे सगळं हे सांगतायत.
आणि जसं लाईव्ह संपतंय तसं लगेच मग मॉरिस काढतोय आपली बंदूक आणि गोळ्या झाडण्याचं काम करतोय. हे फार भयानक होतं. मग हे सगळं प्लान्ड होतं, चुकीच्या पद्धतीनं ठरवून केलेलं होतं. मात्र अशा पद्धतीनं हे ठरवून अशा पद्धतीनं या मॉरिसनं घटना घडवली आणि याच्यामध्ये ठाकरे गटांचे अभिषेक घोसाळकर हे सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्यांना त्यांचे श्वासच बंद पडल्याचे, अर्थात ते जगातून निघून गेल्याची घटना समोर येते. त्याचबरोबर मॉरिस हा सुद्धा त्यानं स्वतःवरती गोळी झाडून घेतली आणि तो सुद्धा संपलेला आहे या सगळ्या घटनेमध्ये. तर सांगायचं काय आहे, या घटनेनंतर असंतोष पसरलेला आहे. ठाकरे सुद्धा स्वतः तिथं जाऊन भेट घेणार आहेत घोसाळकर यांच्या घरी असं म्हटलं जाते, अशाही बातम्या समोर येत आहेत. मात्र सगळं आहे ते भयानक वातावरण निर्माण करणार आहे. अनेक नगरसेवक आज याच्यामुळे मुंबईतले सुद्धा धास्तीमध्ये आहेत. आज हे सगळे राजकारणात असणारे लोक हे राजकारणी आहेत की नेमके गुंड आहेत असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालाय. कारण गणपत गायकवाडांची घटनेतून सावरतंय ना सावरतंय तोपर्यंत या दुसऱ्या घटना करतायत. फार भयानक आहे. तुम्हाला काय वाटतंय? वातावरण फार दूषित झालंय. तुमची मतं कळवा आणि हे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. शांतता प्रस्थापित करण्यासाठी या नेत्यांनी किमान प्रयत्न करावा अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. बाकी तुम्ही अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं चॅनल बघत आहातच आणि येणाऱ्या काळात सुद्धा बघत राहा, असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.